महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया देत म्हणाले की, मतदारांनी आपला कौल दिला आहे. कराड दक्षिणच्या मतदारांचा निर्णय शिरोधार्य आहे. माझ्या सहकाऱ्यांनी सर्व शक्तीनुसार निवडणुकीत काम केले. त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. मी कुठे कमी पडलो याचे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे. मी कोणत्याही पदावर नसलो तरी कराडकरांच्या सेवेकरता काम समर्पित करणार आहे. या निवडणुकीत श्री अतुल भोसले विजयी झालेत. त्यांचे अभिनंदन. ते कराडच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतील व कराडच्या सर्वांगीण विकासाकरता काम करतील. त्या कामी त्यांना माझे सहकार्य असेल. राज्यात श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला निर्णायक विजय मिळाला आहे. त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन. ते राज्याच्या विकासाकरता सतत प्रयत्नशील राहतील व जनतेला दिलेल्या आश्वासने पूर्ण करतील ही अपेक्षा. त्यांच्या पुढील वाटचालीस ही शुभेच्छा. ज्याप्रमाणे 2019मध्ये भाजपा नेतृत्वाने श्री उद्धव ठाकरे यांना वागणूक दिली, त्या प्रकारचा व्यवहार श्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली.
महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आहे. मतदारांनी आपला कौल दिला आहे. कराड दक्षिणच्या मतदारांचा निर्णय शिरोधार्य आहे. माझ्या सहकार्यांनी या निवडणुकीत सर्व शक्तीनुसार काम केले, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मी कुठं कमी पडलो याचे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे. मी कोणत्याही पदावर नसलो तरी कराडकरांच्या विकासाकरता, त्यांच्या सेवेकरता सदैव समर्पित राहणार आहे. या निवडणुकीत श्री अतुल भोसले विजयी झालेत, त्यांचे अभिनंदन. ते कराडच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतील व कराडच्या सर्वांगीण विकासाकरता काम करतील. या कामी त्यांना माझे सहकार्य असेल. तसेच राज्यातल्या सर्व नवनिर्वाचित विधिमंडळ सदस्यांचेही अभिनंदन. राज्यात श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला निर्णायक विजय मिळाला आहे. त्यांचे व त्यांच्या सहकार्यांचे अभिनंदन. ते राज्याच्या विकासाकरता सतत प्रयत्नशील राहतील व जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करतील ही अपेक्षा. ते सातारकर आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीत माझ्या शुभेच्छा. ज्याप्रमाणे 2019मध्ये भाजपा नेतृत्वाने श्री उद्धव ठाकरे यांना वागणूक दिली, त्या प्रकारचा व्यवहार श्री एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा. धन्यवाद.
जनतेला गृहीत धरलं होतं का? त्यांच्याशी संपर्क कमी केला होता का की विजय आपलाच आहे असं म्हणून?
बिलकुल नाही. असं बिलकुल कधीही कोणीही कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या मतदारांना किंवा जनतेला गृहीत धरत नाही. रणनीतीचा फरक असू शकेल, परंतु मला वाटतं की लोकसभा निकालापेक्षा त्यावेळेला जे वातावरण झालं होतं हरियाणाच्या निकालानंतर थोडंसं त्यामध्ये एक निगेटिव्हिटी आली, ही वस्तुस्थिती आहे. कशामुळे ते घडलं किंवा मोदी मॅजिक आहे अशा प्रकारचा प्रचार केला गेला, परंतु तो नंतर निवळला. कशामुळं अशा प्रकारचा निकाल आला, राज्यभर का आला, याचं विश्लेषण करावं लागणार आहे, आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. एकदम इमिजिएट काही रिॲक्शन देता येणार नाही. निकाल आमच्याकरता धक्कादायक आहे. या निकालाची अपेक्षा अजिबात नव्हती. सर्व राज्यभरच हा निकाल लागलेला, फक्त एखाद्या मतदारसंघापुरता किंवा एखाद्या विभागापुरता नाही आहे. काही प्राथमिक अटकली आहेत, पण विश्लेषण झाल्यावरच आपल्याशी या बाबतीत संवाद साधता येईल.
लाडकी बहीण.
विश्लेषण करावं लागेल. निश्चितच लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना होती. मी सुरुवातीपासून त्या योजनेचं स्वागत केलं होतं. फक्त 1500 रुपये कमी आहेत. आम्ही कर्नाटक आणि तेलंगणामध्ये फारच काँग्रेस पक्षाला तर फारच कमी जागा मिळाल्या
बाबा, सद्यस्थितीत आता महायुतीतल्या कोण?
मिळायला पाहिजे. ते कोणती जागा कोणालाही मिळालेली नाही. आता काय निर्णय होते मला माहिती नाही, पण अपवाद करता येऊ शकतो, विरोधी पक्ष नेतेपद देता येऊ शकतं, जर काही सगळ्यांनी बसून जर निर्णय घेतला तर.
बाबा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी काँग्रेस आणि त्यांच्या विचारधारेशी निगडीत असलेल्या पक्षांचं वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र या निवडणुकीमध्ये ते पूर्णपणे वर्चस्व गेलंय असं दिसतंय. उमेदवार निवडताना काही चुका झाल्यात असं वाटतंय का?
मला वाटत नाही. ते तीन पक्षाच्या आघाडीमध्ये काही थोडंसं मागंपुढं होतं, पण काही फार मोठ्या प्रमाणात काही चुका झाल्या असं मला वाटतं.
बाबा, लाडकी बहीण योजना चालणार हे तुम्हालाही म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांना कळलं होतं की चालेल, म्हणून तुम्ही सुरुवातीला अगोदर ती बंद पडाय म्हणून कोर्टात गेलात. परत त्या अजेंडामध्ये 3000 रुपयाचं त्यात मेन्शन केलं. कुठेतरी लोकांचा विश्वास किंवा पॉलिटिकल इश्यू.
आम्ही बिलकुल कोर्टात गेलो नाही. काँग्रेस पक्ष कोर्टात गेला नाही. कोणी गेला असेल तर मला माहिती नाही, पण मी पहिल्या दिवसापासून या योजनेचं स्वागत केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे.
कारण हे गरजेचं आहे. 10 वर्ष जी महागाईची मार पडली प्रत्येक महिलेवर, प्रत्येक गृहिणीवर, त्यामध्ये 1500नी काही होणार नव्हतं. म्हणून आमची मागणी होती की किमान तुम्ही 2000 आम्ही कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये करतो तर 2000 करा. त्यानंतर त्यांनी 2100ची घोषणा केली. आम्हाला वाटलं त्यांनीही काही पूर्ण होणार नाही, म्हणून मी 3000 सांगितलं की भाजपच्या नेत्यांच्याकडून राज्यामध्ये मराठा विरुद्ध OBC, आदिवासी विरुद्ध धनगर किंवा हिंदू दलित विरुद्ध बुद्धिस्ट दलित असे विभाजन करायचा प्रयत्न होतो. हे राज्याच्या भविष्याकरता चांगलं नाही, असं राज्यामध्ये कधीही नव्हतं. आपण जे सौहार्दाचं वातावरण होतं ते कुठेतरी बिघडलं, ही वस्तुस्थिती आहे.
काँग्रेस आणि भाजप हे राष्ट्रीय पक्ष आहेत. एका बाजूला भाजपला केंद्रातनं बॅकअप होता, नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरींसारखे नेते महाराष्ट्रभर सभा घेत होते. काँग्रेसला हा बॅकअप कमी पडला का?
बघा, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी, खरगेजी आणि दुय्यम लेवलचे नेते हे सगळे प्रचारात होते. माझ्या प्रचारामध्ये सचिन पायलट आले होते, राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री. माझ्या प्रचारामध्ये ऑब्झर्वर म्हणून छत्तीसगडचे माजी उपमुख्यमंत्री TS Singhdeo आले होते. प्रियंकाजी, राहुलजींनी सभा घेतल्या. आता त्यामुळं 2019च्या तुलनेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सेंटरचं बॅकअप मिळालं असं मला वाटतं.
हो, वैयक्तिक तुमच्या लेवलला तुम्हाला वैयक्तिक एक माजी मुख्यमंत्री एक सेटबॅक किती बसलेला आहे या पराभवाचा?
मोठा सेटबॅक आहे. माझी अपेक्षा असं होईल असं नव्हती. शेवटी मतदारांनी निर्णय घेतला तो राज्यभरच्या मतदारांनी एका दिशेनं लाट होती का काय माहिती नाही. म्हणूनच बऱ्याच माझ्या सहकार्याने मला फोन करून सांगितले की काहीतरी भानगड केलेली आहे.
बरं.
त्यात मी काही जाणार नाही. आता एकदम सगळं राज्यभर असं का झालं?
बरोबर.
म्हणजे जवळजवळ 30-30-40 हजार मतं ही आधी पेटीत टाकली होती आणि मग मोजणी सुरू झाली असं वाटावं असा निकाल लागला. विदर्भामध्ये नाना पटोलेजी, विजय वडेट्टीवारजी किती त्यांचं मार्जिन होतं बघितलं आपण.
सातारा जिल्ह्यातलं थोडंसं निकालाच्या बाबतीत जर म्हटलं तर महायुतीचे आठीच्या आठी उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्या सगळ्यांच्या मतांची जर रेंज बघितली 30, 35, 40 हजारच्या आसपास आहे. त्यावरनं आपण काय बोलू शकतो?
त्याचा आता तुम्ही विश्लेषण तुम्ही करा की सगळ्यांची रेंज सारखी कशी आहे.
बरं.
पण एक धक्कादायक निकाल आहे की सगळ्या जागा आमच्या पडल्या. ते थोडंसं आमचं आपसातलं कोऑर्डिनेशन कमी पडलं का?
बरं.
आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करायला कमी पडलो का? एकमेकाच्या मतदारसंघात जायला कमी पडलो का? मी कुठेही गेलो नाही, फक्त एका मतदारसंघात मी शेजारच्या मतदारसंघात गेलो. आम्ही अडकून बसलो, ती वस्तुस्थिती आहे.
बरं. पृथ्वीराज चव्हाण पुढं कराडच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात कशा पद्धतीने असतील?
मी माझ्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे, तुम्हाला पण सांगतो की मी कुठल्याही पदावर नसलो तरी आज कराडकरांनी, कराडच्या मतदारांनी मला इतकं प्रचंड प्रेम आशीर्वाद दिलेला आहे, त्यामुळे मी इतकी पदं ठेवला नाही ठेवला तो विश्लेषण
बरं.
आपल्या पट्ट्यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं, म्हणजे कराड, सांगली, कोल्हापूर यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं, तर त्याचा कितपत इफेक्ट झाला आहे?
जातीय ध्रुवीकरण मला वाटत नाही. आता त्याचं मी विश्लेषण करावं लागेल कशा प्रकारचं ध्रुवीकरण केलं. पहा, राज्यामध्ये भाजपकडून, भाजपच्या नेत्यांच्याकडून, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी, धनगर विरुद्ध आदिवासी, हिंदू दलित विरुद्ध बौद्ध दलित असे फूट पाडायचा प्रयत्न केला गेला. त्याला यशही आलं असं वाटतंय सुरुवातीला. ही राज्याची संस्कृती नाही. सर्वांनी मिळून ह्या अशा प्रकारची दुही समाजामध्ये माजणार नाहीचे प्रयत्न केले पाहिजे.
विश्वजित कदम एकमेव पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसचे उमेदवार दिसतात.
दोन आहेत, एक पंढरपूर.
हां, ते तर एवढा मोठा लॉस काँग्रेसला होण्यामागं बालेकिल्ल्यात कारण काय?
आता त्याचं विश्लेषण करावं लागेल. मोठा लॉस आहे, मी सांगितलं, धक्कादायक निकाल आहे, विश्लेषण करावं लागेल.
नवीन मतदारांचा काय परिणाम झाला असं वाटतंय का?
काय झालं सांगता येणार नाही की आता युवा मतदारांच्या पण पोहोचायला आम्ही कमी पडलो का? महिलांना आम्ही 3000 रुपयाचं आश्वासन दिलं होतं, ते लोकांना त्यांना विश्वास बसला नाही का? कारण आमची पत्रकं गॅरंटी पोचल्या होत्या सगळ्यांना. आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे तर हा एक महत्त्वाचा भाग होता. बाकी आर्थिक व्यवहार जे झाले ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पाहिलेले आहे. त्यामुळे निवडणूक आता सामान्य माणसाच्या पलीकडे गेलेली आहे. फक्त संस्था त्यांच्याकडे आहेत, कारखाने आहेत, कॉलेजेस आहेत, प्रचंड धनधान संपत्ती आहे, ज्यांना पक्षाकडून प्रचंड मोठा निधी मिळतो, त्यांनाच आता पुढच्या निवडणुका लढता येतील. एका दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाला धोका आहे म्हणून विषय निर्माण झाला. नंतर मग सांगितलं गेलं की नाही नाही असं नाही होणार, आम्ही करणार नाही वगैरे सांगितलं गेलं. पण आता दुसऱ्या दृष्टीनं लोकशाही जो संविधानाचा आत्मा आहे तीच संपून टाकली आता या प्रकाराने. त्यामुळे अप्रत्यक्षपणे संविधान संपवायच्या दिशेने वाटचाल चाललेली आहे.
बाबा, आत्ता या निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये भाजप त्यांच्याबरोबर असलेले पक्ष असो किंवा इतर राज्यातले स्थानिक पक्ष असो यांना संपवण्याचा प्रयत्न करतं सोबत घेऊन, अशी एक चर्चा असायची. या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले असं वाटतंय का?
भाजपचं आणि त्याच्या मित्रपक्षाचे काय त्यांच्या आपसातले व्यवहार आहेत त्याबद्दल मी बोललं काही उचित होणार.
बाबा, विधानसभेचा हा एकूणच निकाल बघता काँग्रेसमध्ये भविष्यामध्ये काही संघटनात्मक फेरबदल होतील का?
तर ते आता कसं जमणार? आमची नक्कीच चर्चा होईल, आम्ही एकमेकाला धीर द्यायचं काम करू आणि पक्ष पुन्हा कसा उभा करायचा त्याबद्दल चर्चा करू आणि संघटनात्मक बदल करायचे की नाही हा श्रेष्ठींचा AICCच्या लेवलचा प्रश्न आहे, तो आमच्या लेवलचा प्रश्न नाही.
आता 1999ला पराभव झाल्यानंतर आपण पुन्हा उमेदवार उभं राहिला, आता तुमचा पराभव झाला, आता पुढची दिशा कशी असणार आपली?
मी तुम्हाला स्टेटमेंटमध्ये माझ्या सांगितलं की पदावर असो नसो मी काम करत राहणार.
हां.
लोकांच्या मतदारांच्या आशीर्वादामुळे.
बरं.
आता का नाराज झाले, मी कुठं कमी पडलो याचं विश्लेषण मला करावं लागणार आहे. पण मी कुठल्याही पदावर नसलो तरी मी कराडकरांची सेवा करत राहणार आहे, त्यांच्याकरता समर्पित होणार आहे.
राजकीय क्षेत्रात प्रभावित आपलं काम चालू राहणार.
राजकीय क्षेत्रात नक्कीच काम करणार मी, म्हणजे ते पद असो नसो, पदाकरता नाही, पद मला भरपूर मिळाले.
बरोबर.
हे पद जे होतं की मग राजकीय वजन जे निर्माण झालेलं आहे त्याचा फायदा झाला असता म्हणून मी खरं म्हणजे उभा राहिलो.
बरोबर. ठीक आहे.
ओके बाबा.
Okay.
Thank you.